मित्रांनो, 2025 या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये 5 राशींसाठी असणार आहे लक्ष्मीनारायण योग. अर्थात माता महालक्ष्मीची कृपा त्यांच्यावर होणार आहे, त्यांना यश मिळणार आहे, धनलाभ होणार आहे, पैसा त्यांच्या घरामध्ये येणार आहे. पण कोणत्या आहेत अशा 5 राशी आणि असं काय घडणार आहे 2025 मध्ये, कोणत्या प्रकारचा लाभ या राशींना मिळणार आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, नवीन वर्ष सुरू होणार म्हटल्यावर प्रत्येकाच्याच आशा उत्सावलेल्या आहेत, बरोबर ना? मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी नक्की काहीतरी नवीन घडेल अशी आशा प्रत्येकाला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 2025 या वर्षाच्या पहिल्या टप्प्यामध्ये 5 राशींना लक्ष्मीनारायण योगाचा लाभ होणार आहे, यशाचं घबाड मिळणार आहे असं भाकीत ज्योतिषतज्ञांनी वर्तवले. मग त्या राशी कोणत्या आहेत सांगते ऐका. लाभ होणाऱ्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मिथुन रास, दुसरी रास आहे कर्क रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे वृश्चिक रास आणि पाचवी रास आहे मीन रास. आता या 5 राशींना नक्की लाभ कशा प्रकारचा होणार आहे ते एक एक करून जाणून घेऊयात. पण सगळ्यात आधी हा लाभ कशाचा असणार आहे तेही जाणून घेऊयात. नवीन वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये बुध आणि शुक्राचा संयोग होणार असल्याने लक्ष्मीनारायण योग तयार होतोय. लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळेच या 5 राशींना जबरदस्त लाभ मिळणार आहे. या राशींवर महालक्ष्मीची विशेष कृपा होणार आहे. यांची सर्व कामे सहजच पार पडणार आहेत. चला तर मग आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात आधी बोलूयात मिथुन राशीबद्दल. वर्ष 2025 मध्ये तयार होत असलेल्या लक्ष्मीनारायण योग हा मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ ठरणार आहे. त्याचबरोबर नवीन वर्ष तुमच्यासाठी अनेक सकारात्मक बदल घेऊन येईल आणि 2024 मध्ये राहिलेली अपूर्ण कामे सुद्धा हे वर्ष पूर्ण करेल. स्वतःच्या मालकीचं घर, मालमत्ता यामध्ये गुंतवणूक केली जाईल. त्याचबरोबर ज्याचा भविष्यात लाभ होईल. लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळे नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांना करिअरमध्ये प्रगतीच्या चांगल्या संधीसुद्धा मिळतील. तसेच कौटुंबिक जीवनही चांगले राहील आणि कुटुंबातील सदस्य तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ देतील. मित्रांनो, मिथुन राशीसाठी 2025 हे वर्ष आर्थिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या किंवा आरोग्याच्या दृष्टीने कसं असणार आहे हे तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत राहा. आता वळूयात कर्क राशीकडे. लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळे कर्क राशीच्या लोकांना 2025 मध्ये पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदेल.
त्याचबरोबर आयुष्याच्या प्रत्येक पावलावर नशीब तुमच्या सोबत आहे असं वाटेल, ज्यामुळे तुमच्यावर वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात सुद्धा प्रगती घडून येईल. नवीन वर्षात चालू असलेल्या समस्यांपासून तुम्हाला दिलासा मिळेलच, त्याचबरोबर तुमचा आनंदही वाढेल. तुम्हाला तुमच्या स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुमची इच्छा नवीन वर्षात पूर्ण होऊ शकते. याशिवाय घरामध्ये काही शुभ घटना घडण्याची देखील शक्यता आहे. या कालावधीत आपण मित्र आणि प्रियजनांसह अविस्मरणीय अशा सहलीचा आनंद घेताना सुद्धा दिसाल. मंडळी, तुम्हाला सुद्धा कर्क राशीच्या rashibhavishya 2025 जाणून घ्यायचं असेल तर येणारे व्हिडिओ पाहत राहा. आता वळूयात कन्या राशीकडे. वर्ष 2025 मध्ये लक्ष्मीनारायण योगाचा शुभ प्रभाव कन्या राशीच्या लोकांवरही दिसून येणार आहे आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. कोणत्याही जुन्या गुंतवणुकीतून चांगला मोबदला तुम्हाला मिळण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला घर किंवा वाहन घ्यायचं असेल तर तुमची इच्छा पूर्ण होताना दिसणार आहे. नोकरी शोधणाऱ्यांसाठी करिअर उंचीवर जाईल, चांगली प्रगती होईल. लक्ष्मीच्या कृपेने पैशामुळे रखडलेली कामे 2025 मध्ये पूर्णत्वाकडे जाण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या आरोग्याची काळजी वाटत असेल तर ती चिंता या काळामध्ये दूर होणार आहे आणि तुम्हाला उत्साही वाटेल. आता वळूयात वृश्चिक राशीकडे. 2025 मध्ये तयार होत असलेल्या लक्ष्मीनारायण राजयोगाचा लाभ हा वृश्चिक राशीला देखील होणार आहे. या राशीच्या लोकांना पैसे कमवण्याचे नवीन मार्ग मिळतील. इतकंच नाही तर पैशाची चांगली बचत सुद्धा तुम्ही या काळामध्ये करू शकाल. त्याचबरोबर व्यावसायिक नवीन वर्षामध्ये त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांसाठी एक मजबूत प्रतिस्पर्धी म्हणून उदयास येतील. अर्थात काय तर व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा हे वर्ष चांगलं असणार आहे. नवीन कल्पनांवर काम करायला तुम्हाला आवडेल, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाच्या वाढीस मदतच होईल. एकंदरीतच काय तर वृश्चिक राशीच्या लोकांची चांगली प्रगती होताना दिसणार आहे. त्याचबरोबर नोकरदार लोकांचं नवीन वर्षामध्ये अधिकारी आणि सहकार्यांशी चांगलं पटेल, चांगले संबंध प्रस्थापित होतील. करिअरच्या प्रगतीसाठी सुवर्ण संधी तुम्हाला 2025 मध्ये मिळेल. नवीन वर्षामध्ये शुभयोगाच्या प्रभावामुळे तुमचे सामाजिक वर्तुळ देखील वाढताना दिसेल आणि तुम्हाला अनेक खास लोकांशी संवाद साधायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला वेळोवेळी लाभ मिळताना दिसेल. आता वळूयात लाभ होणाऱ्या शेवटच्या राशीकडे, अर्थात मीन राशीकडे.
मीन राशीच्या लोकांना सुद्धा लक्ष्मीनारायण राजयोगाचा चांगला लाभ होताना दिसणार आहे. त्याचबरोबर नवीन वर्ष 2025 मध्ये तुमचा कल धार्मिक कार्याकडे असेल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह तुम्ही तीर्थयात्रेला जाण्याची देखील शक्यता आहे. नोकरदार लोकांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगतीची संधी मिळेल. तसेच तुम्हीही तुमच्या कामाचा पुरेपूर आनंद घ्याल, ज्यामुळे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. तसेच या कालावधीत तुम्हाला एखादी सरकारी योजनेमधून लाभ देखील मिळू शकतो किंवा कुटुंबातील सदस्याला सरकारी नोकरीही मिळू शकते. नवविवाहित लोकांच्या घरी नवीन पाहुणा येण्याची देखील शक्यता आहे. तसेच अविवाहितांसाठी चांगली स्थळं देखील या काळामध्ये येऊ शकतात. एकंदरीतच मीन राशीसाठी सुद्धा नवीन वर्षाची सुरुवात ही धमाकेदारच असणार आहे असं म्हणायला मुळीच हरकत नाही. मंडळी, मीन राशीबद्दल तुम्हाला सविस्तर rashi bhavishya 2025 मधील जाणून घ्यायचं असेल आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, त्याचबरोबर कौटुंबिकदृष्ट्या, आरोग्याच्या दृष्टीने कसं असणार आहे 2025 हे वर्ष तुमच्यासाठी, तर आपल्या चॅनेलवरचे व्हिडिओ पाहत राहा, कारण येणारे पुढचे व्हिडिओ ते याच विषयावरती असणार आहेत. येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वच राशीच्या लोकांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.